नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज अरे मी ओळख करून द्यायला विसरलीच. मी प्रांजली, एक professional psychological counsellor, life coach, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा दिवस आपल्या या नवीन वर्षातील पहिला दिवस. कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकीचा आपुलकी वाढवा, तिळाचा गोडवा आपुलकी वाढवा. आणि आजच्या दिवशी प्रांजलीकडून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Pranjal psychology या चॅनलला आजपर्यंत आपण भरभरून प्रतिसाद दिला, तसाच साथ पुढेही द्याल अशी मी आशा करते. आता मकरसंक्रांत म्हटलं की काय असतं की आपली जो भारतीय संस्कृती आहे, तर भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे सण आपण साजरे करतो. पण हे सण नुसती रूढी परंपरा म्हणून साजरे केल्या जात नाही, तर त्यामागे एक शास्त्र आहे, एक विज्ञान आहे आणि त्या शास्त्राला आणि विज्ञानाला घेऊन आपण हे सण साजरे करू शकतो. त्यामध्ये संस्कृती, निसर्ग, आरोग्य, विज्ञान याचा एक अतिशय सुंदर मिलाप सादर केला जातो. तसाच हा नवीन वर्षातील पहिला येणारा सण म्हणजे मकरसंक्रांत. तर मकरसंक्रांत या सणामध्ये काय असतं की स्नेह, आपुलकी, प्रेम वाढवलं जातं. तुम्हाला माहिती आहे की आपण प्रत्येक जोही कोणी व्यक्ती आपल्या घरी येईल किंवा आपण प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाऊन आपण त्याला काय करतो, वाण देतो, तिळगुळ देतो आणि म्हणतो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अशा पद्धतीने आपण प्रत्येक आपल्या ओळखीच्या घरी किंवा बरेचदा आपण नवीन जातो कुठे राहायला, तिथे आपली जास्त ओळख नसते, तर या सणामुळे काय होतं की स्त्रिया ते वाण घेऊन, ते तिळगुळ घेऊन दुसऱ्या स्त्रीकडे जाते आणि आपोआप ओळखी होतो. त्याच्यातून काय होते, आपले स्नेह निर्माण होतात, त्यातून प्रेम वा निर्माण होतं आणि आपलं एक सोशल जी काही अटॅचमेंट आहे ती वाढते, आपण सोशल होतो.
कारण आज आपण विचार केला तर माणूस फार एकटा झाला आहे. या डिजिटल युगामध्ये नाती संपत चालली आहे. डिजिटली माणसं फार एकत्र आले, रोज सगळ्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर good morning, good afternoon, how are you etcetera प्रत्येक सणाच्या शुभेच्छा दिल्या जातात. पण वस्तुतः वस्तुस्थिती अशी आहे की माणूस मनाने कुठेतरी दूर चालला आहे. शेजारी शेजारी आपण राहतो, पण आपण कधी त्याला जाऊन, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण मकर संक्रांतीविषयी बोलतोय म्हणून आपण मकर संक्रांतीच्या बद्दलच बोलूया. बरेचदा काय होतं, आपल्या शेजारी राहतो पण आपण त्याला स्वतः जाऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत नाही. तर आपण काय करतो, त्याला मेसेज करतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आणि ते एक डिजिटल पिक्चर आपण त्याला पाठवतो. त्यामुळे खरं नातं तयार होतं का? नाही हो. म्हणजे ऑफकोर्स पूर्णच होत नाही असं मला म्हणायचं नाही आहे, पण जो एक जिव्हाळा जो निर्माण व्हायला पाहिजे तो होत नाही. आणि आज आपल्याला माहिती आहे की माणूस इतका एकटा पडला आहे की त्यामुळे त्याला डिप्रेशन आलेलं आहे, फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, वेगवेगळ्या मानसिक आजाराने तो ग्रस्त झालेला आहे. तर हा जो मकर संक्रांतीचा सण आहे किंवा आपले हिंदू जे सण आहेत ते काय करतात की माणूसाचा जो एकटेपणा आहे तो घालवून अशा या सणांमुळे आपण एकत्रित येतो आणि कुठंतरी आपण चेंज आपल्या लाईफमध्ये होतो. असं या मकर संक्रांतीचं महत्त्व आहे. जर आपण बघितलं की मकर संक्रांत हा सण साधारणतः चौदा जानेवारी ते पंधरा जानेवारी या दिवशी येतो. तर या दिवशी काय होतं की जी रास आहे ती कर्क म्हणजे सूर्य जो आहे तो धनु राशीतून मकर राशीत जातो आणि म्हणूनच याला आपण मकर संक्रांत असं म्हणतो. तर या मकर संक्रांतीपासून काय होतं की दिवस हा तिळतिळ असं आपण आपल्या बोलीभाषेमध्ये म्हणतो, तिळतिळ थोडा थोडा म्हणजे मोठा होत जातो आणि हळूहळू मोठा होत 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 आपल्याला माहिती आहे की उन्हाळा येतो. तर ज्यावेळेस हा आपला सूर्य, आपला दिवस तिळतिळ मोठा होतो, म्हणजे थोडा थोडा दिवस मोठा होत जातो, त्यावेळेस तो आपल्याला उष्णता, प्रकाश देतो. आणि आपल्याला माहिती आहे की उष्णता, प्रकाश हे आपल्या आरोग्यासाठी किती गरजेचे आहे. कारण आज आपण वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला आणि सभोवतालची परिस्थिती बघितली तर मॅक्झिमम लोकांना व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी आहे. का आहे व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी?
आपण म्हणतो कॅल्शियम खा, कॅल्शियम खा, कॅल्शियम खा. कॅल्शियम नुसतं खाल्ल्याने व्हिटॅमिन डी तयार होणार का? नाही. तर ते कॅल्शियम कन्व्हर्ट होण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज आहे आणि सूर्यप्रकाशातूनच आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळतं. भारत इतका लकी ड्रे लकी कंट्री आहे, लकी देश आहे, नशीबवान देश आहे, भाग्यवान देश आहे, भाग्यशाली देश आहे की आपल्या तिथं सूर्यदेवतेची कृपा आपल्यावर झालेली आहे. फक्त आपण काय झालंय आपलं की या फ्लॅट संस्कृतीमुळं आपण बाहेर पडत नाही, आपल्या घरापर्यंत ऊन पोहोचत नाही. आपल्या घरापर्यंत ऊन पोहोचत नाही तर आपल्याला बाहेर निघायची गरज आहे, आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात जाण्याची गरज आहे. थोड्या मोकळ्या हवेत जा, रिकाम्या पटांगणात जा, गार्डनमध्ये जा, सूर्याची किरण तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि जी व्हिटॅमिन डीची जे काय डेफिशियन्सीचा प्रॉब्लेम आपल्या देशामध्ये तयार झालेला, आपल्या देशामध्ये व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी हा प्रॉब्लेम आधी नव्हताच, हा आत्ता आलाय. कशामुळे? तर सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळे. सूर्यदेवतेने आपल्यावर अकृपा केली आहे का? नाही. सूर्यदेवता आपल्यावर कृपाच करतो आहे, पण आपण त्याचं महत्त्व जाणून घेत नाही. आपण सूर्याच्या समोर जायला कचरतोय किंवा आपल्या या बिझी शेड्यूलमुळं आणि फ्लॅट सिस्टीममुळं आपल्यापर्यंत सूर्याची किरणं पोहोचू शकत नाही. आपण बघितलं आताच्या ज्या बिल्डिंग झाल्या आहे, अगदी त्याला विंडो नावाची गोष्टच नाही राहिली. खिडक्या दरवाजे पॅक, आणि कारण आतमध्ये ए सी आहे आणि त्या या सगळ्या कारणामुळं व्हिटॅमिन डी सी जीची कमतरता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला माहिती आहे की आपल्या पूर्वजांनी जी मकरसंक्रांत आहे ही तीन दिवसांमध्ये विभागलेली आहे. पहिला दिवस असतो तो भोगीचा, दुसरा असतो ती सं दुसरा दिवस संक्रांत जो आज आहे, आणि तिसरा दिवस असतो तो विक्रांत. तर भोगीच्या दिवशी आपल्या रूढी परंपरेनुसार परंपरेनुसार आपण एक मिक्स भाजी बनवतो. पावटा, वांगी, गाजर असे सगळे पदार्थ टाकतो आणि त्याच्यासोबत बाजरीची तीळ टाकून बाजरीची भाकरी बनवतो. यामागे सुद्धा एक शास्त्र आहे, विज्ञान आहे. कारण या भाज्या आपल्या शरीरासाठी थंडीच्या दिवसांमध्ये खूप उपयुक्त आहे. आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं. बाजरी किती महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर बाजरी आणि आरोग्य यावर मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.
त्याचप्रमाणे संक्रांत म्हटली की दुसरा एक महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा की त्याशिवाय संक्रांत होऊच शकत नाही, ते म्हणजे आपलं तिळगुळ. हो, सगळ्यांना आवडणारं तिळगुळ, स्नेह आणि प्रेम निर्माण करणारं तिळगुळ. तिळगुळात किती आरोग्य आहे, आरोग्यासाठी तिळगुळ किती महत्त्वाचं आहे, कारण थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपली त्वचा, आपल्या आतमधील बॉडी ही कोरडी पडते. तीळ आपल्याला स्निग्धता देते, त्याचप्रमाणे भरभरून कॅल्शियम देते आणि गूळ त्याला साथ देते. लोहाचं प्रमाण गुळामध्ये भरपूर आहे, त्यामुळे आपण आपल्या पूर्वजांनी, तेव्हा विज्ञान एवढं पुढं गेलं नव्हतं, पण आजपेक्षाही मी म्हणेल की तेव्हाचं शास्त्र खूप पुढे गेलं होतं. त्यांनी त्यावेळी ते सगळे विचार करून ठेवलेत आणि तिळगुळ हे संक्रांतीला स्पेशल बनवलं. तिळगुळाशिवाय संस संक्रांत होऊच शकत नाही, इतकं तिळगुळाचं महत्त्व आहे. त्यानंतर आपण परत जाऊया की विशेषतः संक्रांत या दिवशी स्त्रिया हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवतात आणि आपल्या सख्यांना, आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना हळदी कुंकाला बोलवतात. त्याचबरोबर त्यांना एखादी वस्तू छानशी गिफ्ट म्हणून देतात. तर यामुळे काय होतं, एक स्नेहबंध निर्माण होतो. आणि आजच्या काळात जरी स्त्रिया बाहेर पडत असल्या तरी आधीच्या काळामध्ये स्त्रिया घरात राहायच्या, त्यांची कुणासोबत बोलचाल जास्त होत नव्हती, विचारांची देवाणघेवाण होत नव्हती. आजही आपण जर बघितलं तर आपण फार कमी बोलतो, जे आपलं जॉबमध्ये जातो, जे आपलं रुटीन असतं. पण या अशा कार्यक्रमामुळे, प्रोग्राम्समुळे काय होतं की आपण आपल्या मनातील भावना एकमेकींसोबत शेअर करतो, आनंद शेअर करतो. कुठेतरी स्त्रियांना नटण्याची आवड असते, ती त्यांची आवड या अशा सणांमधून पूर्ण होते. त्याचप्रमाणे आणखी दुसरं आहे की या दिवशी काळ्या कलरची साडी, काळ्या रंगाची साडी स्त्रिया परिधान करतात. साधारणतः काळ्या रंगाला आपण अशुभ मानतो, पण संक्रांत असा सण आहे की त्याने काळ्या रंगाला महत्त्व दिलं आहे.
कारण थंडीचे दिवस असतात आणि आपल्याला माहिती आहे की काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि याच कारणाने संक्रांतीला काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. या अशा वेगवेगळ्या कारणांसाठी मकरसंक्रांत हा सण खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण या संक्रांतीतून आपलं आरोग्य, जे पदार्थ आपण बनवतो त्यातून आपलं आरोग्य जपलं जातं, त्याला एक वैज्ञानिक कारण आहे. त्याचप्रमाणे आपण एकमेकांना भेटू, आपल्यामध्ये स्नेह निर्माण होते, म्हणजे आपली सोशल जो बॉन्ड आहे तो घट्ट होतो आणि मानसिक आरोग्य आपलं स्वस्थ राहतं. मी परत मानसिक आरोग्यावर येईल, कारण आज मानसिक आरोग्य खालावलेलं आहे, खूप खालावलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणतो मला डिप्रेशन आलं आहे, मला फ्रस्ट्रेशन आलं आहे, मला काही करावंसं वाटत नाही, मला झोपून राहावंसं वाटतं, माझ्या मनात आत्महत्येचे विचार येत आहे. कारण स्नेहबंध तुटले आहे, माणूस कुठेतरी एकटा पडला आहे. आणि अशा या सणांमुळं आपण एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, टचमध्ये येतो आणि आपला एकटेपणा कुठेतरी दूर होतो. तर असे ह्या खूप सुंदर असलेल्या आपल्या भारतीय सणांच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि पुनश्च माझ्याकडून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि माझ्या Pranjal psychology या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.